समितीचे असणारे वंचित बहुजन आघाडीचे सगळे पदाधिकारी, मी असताना मानतोय की याचा असणारा आगा आपल्याला बाबासाहेबांनी करून दिला होता की स्वतःची झोपडी तुम्ही शाबूत ठेवा मारली तर तुम्हाला राहायला जागाच नाही, उघड्यावरतीच राहावं लागेल. बाबासाहेब जाता जाता आपल्याला जागृत करून घेतले, पण आम्ही जागृत राहिलो नाही. आम्हाला तो डॉक्टर बन गया हूँ, इंजीनियर बन गया हूँ, एक छोटी मोटी फैक्ट्री है, अधिकारी बन चुका हूँ. आणि सुप्रीम कोर्टाचा निर्णय जसा आला, 7 जजेस बेंचचा निर्णय जसा आला आणि त्या जजमेंटचा असणारा ऑथर RS Gavai आहेत, सॉरी त्यांचा मुलगा आहे, RS गवईंचा असणारा मुलगा आहे. तसे खडबडून फोन, आता काय करायचं? म्हटलं घोडं पळून गेल्यानंतर दरवाजा लावायचा फक्त वेळ राहिला आहे. तो म्हटलं आपण बसून दरवाजा लावत बसू, म्हटलं होतं आलं कधी घोडं तर म्हटलं ते त्याला बांधून ठेवून देऊ. तेव्हा सुधारायचं असेल तर पहिल्यांदा आपल्याला सुधारायचं. जजमेंटमधल्या असणाऱ्या अनेक गोष्टींवरती मी असणारा 2-3 यूट्यूब चॅनलवरती आणि पत्रकार परिषदेमध्ये की हे कसं सैद्धांतिक नाही आहे, कसं संविधानिक नाही आहे, पण बोंबलून उपयोग काय आहे? मास कन्झम्पशनसाठी फक्त ते आहे. हा हे बरोबर आहे, हे बरोबर आहे, हे बरोबर आहे एवढंच म्हणण्यासाठी आहे.
4-5 खासदार गेले, पंतप्रधानाकडे गेले, निवेदन सादर केलं आणि त्या पंतप्रधानांनी सांगितलं की आम्ही लागू करणार नाही, आम्ही असं लागू करणार नाहीत. अरे जजमेंट आहे, लागू कर. उद्या एक जण कोर्टामध्ये गेला आणि हा जजमेंट लागू होत नाही, कोर्टाने ठरवलं तर ते सरकार डिसमिस होईल, पार्लमेंट डिसमिस होणार नाही, पण सरकार डिसमिस होईल. कारण का संविधानाने सांगितलंय की सुप्रीम कोर्टाने जे जजमेंट दिलंय ते जजमेंट तुम्ही लागू केलं पाहिजे, ही त्या सरकारची जबाबदारी आहे. म्हणजे आपण आपल्याला फसवत राहणार आहोत. आपण जे आहोत ते आपल्याला असं फसवत राहणार आहे. ही जजमेंट जेव्हा गवईंनी लिहिलं असं मला ज्यावेळेस कळलं तेव्हा त्याच्या बापाची आठवण आली मला. त्यांनी त्यावेळेस बॅरिस्टर खोब्रागडे असताना चळवळ मातीत घातली, त्यातून कशी बशी आम्ही ना बाहेर घातली. तर तुम्ही सगळ्यांनी असताना म्हटलं नाही नाही गवईला घेऊनच तुम्ही ऐकी केलं पाहिजे, अमुक केलं पाहिजे, तमुक केलं पाहिजे, धमुक केलं पाहिजे. आणि हा माणूस तिथला असताना काँग्रेस सोडायला तयार नाही आणि आम्ही आमची मानसिकता बदलायला तयार नाही. बापाने चळवळीचं वाटवलं केलं, पोराने तुमचं वाटवलं केलं. कशासाठी? तर चीफ जस्टिस व्हायचं. मला अनेक जण नागपूरमधले माहिती आहेत की ज्यांच्याकडे माजी न्यायमूर्ती लोया जजचं काय झालं याची अधिकृत माहिती आहे. ते दोघांनी मला सांगितलं, प्रकाश आमच्याकडे अधिकृत माहिती आहे. अरे म्हटलं तू जनतेला सांग, लोकांना सांग, सरकारला सांग, कोर्टात जाऊन सांग. पण तोपर्यंत याच गवईंचं स्टेटमेंट येऊन गेलं होतं की नाही नाही काही झालेलं नाही आहे, ते हॉस्पिटलमध्ये वारले आणि सगळं प्रकरण दाबल्या गेलं अशी असणारी परिस्थिती आहे. खरं खोटं त्यांच्याकडे आहे की नाही याची मला असणारी कल्पना नाही, पण ते म्हणत होते की आमच्याकडे आहे. पण तो मुद्दा वेगळा आहे. प्रश्न हा आहे की जसं शहाबानूच्या कालावधीमध्ये हा निर्णय, शहाबानूचा निर्णय, मुसलमानांनी काँग्रेसवरती दबाव आणला, Rahul gandhi वरती दबाव आणला आणि दबाव आणून हे सांगितलं की मुस्लिम पर्सनल लॉ आहे. या मुस्लिम पर्सनल लॉमध्ये एक गोष्ट नाही आहे, ती म्हणजे इद्दत. एखाद्या असणाऱ्या डायव्होर्स झाला त्या मुस्लिम महिलेला असणारा इद्दत देण्याची असणारी एक प्रथा आहे. तो इद्दतचा कायदा करा नाही हा रद्द करा. मुसलमानांनी असणारा प्रेशर टाकलं, सगळं टाकलं आणि त्याच्यामधलं असणारा पार्लमेंटमध्ये ठराव आणला की सुप्रीम कोर्टाचा हा निर्णय हे पार्लमेंट रद्द करतंय. याचं कारण की ते कायद्याला आणि परिस्थितीला अनुसरून नाही, धरून नाही म्हणून तो रद्द करण्यात आला. आता तुमच्यापैकी कोणीतरी एकाने Rahul gandhi ला पत्र लिहिलं का? सगळ्यांनी मतं दिली आहे Rahul gandhi, मी दिली नाही, मी दिली नाही, मी दिली नाही. उगीच नका, खरं बोलायला शिका जरा. हा लढा असताना माझ्यासाठी आणि तो ह्याच्या चळवळीसाठी नाही आहे, कोणासाठी आहे ते मी सांगतो. एकाने तरी असणारा सोशल मीडियाचा वापर करून Rahul gandhi ला लिहिलं का की हा असणारा लोकसभेमध्ये तुम्ही असणारा प्रश्न उपस्थित करा, लिहिलं का? आणि म्हणून आला निर्णय, आला निर्णय, आपल्याला काय करायचं आहे? लागू केला कोर्टाने तरी चांगलं, नाही लागू केला तरी चांगलं.
प्रश्न हा आहे की या सगळ्या ह्याच्यावरती तुमच्यापैकी कोणी वाचले का? ज्यांनी वाचले त्यांनी हात वाचलेला आहे का? ती एकालाही फुरसत नाही की असं इंटरनेट ओपन करावं, ते सुप्रीम कोर्टाच्या साईटवरती जावं, काय जजमेंट आलंय ते तरी सांगितलं. प्रकाश, आमच्याकडे अधिकृत माहिती आहे. अरे म्हटलं तू जनतेला सांग, लोकांना सांग, सरकारला सांग, कोर्टात जाऊन सांग. ते हॉस्पिटलमध्ये वारले आणि सगळं प्रकरण की जसं शहाबानूच्या कालावधीमध्ये हा निर्णय, शहाबानूचा निर्णय, मुसलमानांनी काँग्रेसवरती दबाव आणला, Rahul gandhi वरती दबाव आणला आणि दबाव आणून हे सांगितलं की मुस्लिम पर्सनल लॉ आहे, या मुस्लिम पर्सनल लॉमध्ये एक गोष्ट नाही आहे ती म्हणजे इद्दत. एखाद्या असणाऱ्या डायव्होर्स झाला त्या मुस्लिम महिलेला असणाऱ्या इद्दत देण्याची असणारी एक प्रथा आहे, तो इद्दतचा कायदा करा नाही हा रद्द करा.
मुसलमानांनी असणारा प्रेशर टाकलं, सगळं टाकलं आणि त्याच्यामधलं असणारं त्यांनी तो कायदा बदलला. पार्लमेंटमध्ये ठराव आणला की सुप्रीम कोर्टाचा हा निर्णय हे पार्लमेंट रद्द करतंय, याचं कारण की ते कायद्याला आणि परिस्थितीला अनुसरून नाही, धरून नाही म्हणून तो रद्द करण्यात आला. आता तुमच्यापैकी कोणीतरी एकाने Rahul gandhi ला पत्र लिहिलं का? सगळ्यांनी मतं दिली आहे Rahul gandhi ला, मला माहिती आहे. उगाच माझ्यासमोर नका नका म्हणू, मी दिली नाही, मी दिली नाही, मी दिली नाही, उगीच नका. खरं बोलायला शिका जरा. हा लढा असताना माझ्यासाठी आणि तो ह्याच्या चळवळीसाठी नाही आहे, कुणासाठी आहे ते मी सांगतो. एकाने तरी असणारा सोशल मीडियाचा वापर करून Rahul gandhi ला लिहिलं का की हा असणारा लोकसभेमध्ये तुम्ही असणारा प्रश्न उपस्थित करा, लिहिलं का? काय घेणं देणं आहे? मला काय आता कॉलेजमध्ये जायचंय की मला काय आता नोकरी करायची? मला काय कॉलेजमध्ये जायचंय, मला काय नोकरी करायची आहे, तर माझा काय संबंध? असंच आहे ना. म्हणजे या प्रश्नाशी आणि या निर्णयाशी तुमचा काही संबंध नाही असं मी त्या ठिकाणी मानतोय. आणि म्हणून आला निर्णय, आला निर्णय, आपल्याला काय करायचं आहे? लागू केला कोर्टाने तरी चांगलं, नाही लागू केला तरी चांगलं. प्रश्न हा आहे की या सगळ्या ह्याच्यावरती मानसिकता दिसते या निर्णयामध्ये. तुमच्यापैकी कोणी वाचले का? ज्यांनी वाचले त्यांनी हात वरती करा. कोणी वाचलेलं आहे का? ती एकालाही फुरसत नाही की असं इंटरनेट ओपन करावं, ते सुप्रीम कोर्टाच्या साईटवरती जावं, काय जजमेंट आलंय ते तरी वाचावं. अजिबात नाही. काय घेणं देणं नाही. खाय पियाचं, दारू पियाचं आणि मोकळा व्हायचं.
की आमचं काही घेणं देणंच नाही त्या ह्याच्यामध्ये. त्या जजमेंटमध्ये जो शब्द 1984 साली वापरला जाणार नाही असा निर्णय झाला होता, तो शब्द म्हणजे हरिजन त्या असणाऱ्या जजमेंटमध्ये वापरण्यात आलेला हे लक्षात घ्या. मानसिकता दिसते. पण मी जसं म्हणालो ना की आपल्याला काय घेणं देणं या सगळ्या गोष्टीशी, माझा काही संबंध नाही, त्याच्यामुळे मी काही करणार नाही. हा जो हरिजन वापरण्याची असणारी जी प्रवृत्ती आहे आणि त्या प्रवृत्तीला त्या दरवाज्यातून सगळे बाजूला व्हा, चला सगळे बाजूला व्हा, ती एक प्रवृत्ती आहे. नरसिंहराव पंतप्रधान होते, 83 सालची असेल, लाल किल्ल्यावरनं ते भाषण देत होते. त्यांनी चुकून हा शब्द वापरला आणि सभागृहामध्ये तुम्हीच उचलून सांगितलं की हे शब्द बॅन केलेले आणि प्राईम मिनिस्टरला वापरता येत नाही. त्यांनी असं दिलगिरी व्यक्त, 24 तासात येऊन त्यांनी दिलगिरी व्यक्त केली त्या सगळ्या ह्याच्यामध्ये की चुकून झालं. आणि आता असताना वापरणारं दुसरं कोणीच नाही. तुमची ताकद आहे का मला सांगा की जस्टिस गवईला सांगणं की तू पहिल्यांदा क्रिमी लेअरमध्ये येतोस, राजीनामा दे. तुला ज्यावेळेस असताना हायकोर्टचं जज करण्यात आलं होतं त्यावेळेस तुझे वडील हे असताना सभागृहामध्ये निवडून आले होते आणि महाराष्ट्राच्या विधानसभेचे अनेक वर्ष स्पीकर होते विधान परिषदेचे. किंवा क्रिमी लेअरमध्ये तू येतो, राजीनामा पहिल्यापासून तुझ्यापासून सुरुवात कर. अनेक आंबेडकरी चळवळीच्या संघटना आहेत, ऐक्याची सुद्धा बैठक झाली.
त्यांनी सुद्धा ही मागणी केली नाही की बा तू पहिल्यांदा राजीनामा दे, क्रिमिलेयर तुझ्यापासून सुरुवात कर. इंग्रजीमध्ये एक म्हण आहे, कॉल स्पेड अ स्पेड. जे टिकाऊ आहे ना त्याला टिकावच म्हणा, त्याला टिकाव नका म्हणू. आणि ही वृत्ती जोपर्यंत येत नाही तोपर्यंत तुम्ही चळवळ वाचू शकत नाही, पूर्णपणे वाचू शकत नाही. अरे वो इतना बडा आदमी है, वो ये है, वो ये है, अरे काय करणार आहे, तुझी चूल त्याच्यामुळे चालते काय? तर नाही, तुझ्या हिमतीवरती तुझी चूल चालते. आणि तुझ्या हिमतीवरती तुझी चूल चालत असेल आणि तुझ्या विरोधात कोण जाणार असेल तर तुला म्हणणंच गरजेचं आहे त्याच्यामध्ये की हा माझा विरोधक आहे म्हणून. आम्ही विरोधक त्या ठिकाणी म्हणणार नाही. आताही असणारं अनेक महाभारत की मी त्यांना असं विचारलं की तेलंगणा आणि कर्नाटक हे दोन राज्य आहेत की ज्यांनी ही भूमिका जाहीर केली की आम्ही असणारं हे जजमेंट लागू करू, हे जजमेंट जे आहे आम्ही लागू करू. कोणाचे राज्य आहे ती? आणि लोकसभेमध्ये मतदान कोणाला दिलं? आता विधानसभेमध्ये कोणाला देणार? पुन्हा काँग्रेसला देणार. उगीच माझ्या तोंडावरती नका बोलत जाऊ, मी लय फटकळ आहे. कारण का माझी चूल तुमच्यावरती चालत नाही आणि माझं नेतृत्व सुद्धा तुमच्यावरती चालत नाही. माझं नेतृत्व माझ्या आज्यावरती चालतं, एवढं लक्षात घ्या. त्याच्यामुळे मी तुमची पर्वा करणारा नाही आहे. कारण का माझ्या आज्याला मानणारा वर्ग फार मोठा आहे.
तुम्ही जातीचे म्हणून मानता, तो विचाराचा म्हणून मानतो. काँग्रेस बरोबर आहे अशी परिस्थिती आहे ही. आणि जोपर्यंत हा विचाराचा मानणारा वर्ग आहे तोपर्यंत ही चळवळ जाईल राहील. या विचाराचा मानणारा वर्ग एकदा की तुम्हाला माती आड करायला अजिबात वेळ लागत नाही. आणि म्हणून या सगळ्या निर्णयाचा असणारं मी अनेक विचारवंत आहेत, त्या सगळ्यांना आदरपूर्वक फोन केला आणि विचारलं, अरे बाबा ते रिव्ह्यू पिटिशन करायचं आहे, कायदेशीर मुद्दे द्या. माझ्यापर्यंत अजून असणारे ते मुद्दे यायचे आहेत अशी परिस्थिती आहे. ती अजून परिस्थिती आहे. ओपन करून आपण ते जजमेंट वाचलंय का, तसं किती जणांनी असणारं ते वाचून त्याच्यावरती असणारा आपण रिव्ह्यू करायचा असेल तर कशावरती करावा याचा असणारा अभ्यास केला असेल तर मला असणारा कमी पण आहे. मी त्यांना दुसरा असणारा प्रश्न विचारला, म्हटलं इथं असणारा वाल्मिकी आहे, मादिगा आहे, यांनी ह्या जजमेंटचं असणारं स्वागत केलेलं आहे, RSSने सुद्धा स्वागत केलेलं आहे. आता यांना आपण त्यांच्या भूमिकेपासून पराभूत करण्यासाठी आपण काय प्रचार केला, आपण काय प्रचार केला? म्हणजे एक टीम तयार करा की आपल्या प्रचाराचा मुद्दा काय असणार.